नमस्कार, आपण पाहतात Khandesh Darpan 24x7.
नमस्कार, मी डॉक्टर प्रियदर्शनी अतुल सरोदे, जळगाव पूर्व भाजपा महिला अध्यक्ष म्हणून कार्य करते. माझ्या व तसे व खानदेश पोर्टल 24x7 news चॅनलच्या तर्फे जागतिक महिला दिनाच्या मी सर्व महिलांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देते. व दोन गोष्टी सांगू इच्छिते की महिलांना तुम्ही स्वतः सतर्क राहा व आपल्या सेफ्टी मेजर्सचा उपयोग करा. सतर्क राहा म्हणजे आपल्या घरात जर कोणी आले आणि जर आपल्याला त्यांनी खोटं बजावलं की सांगितलं की मी पोलीस आहे किंवा मी बँकेकडून आलेलो आहे आणि तुमची पर्सनल माहिती शेअर करा, जसे की बँक डिटेल्स, अकाउंट नंबर किंवा पासवर्ड वगैरे किंवा OTP share करा, असे काहीही करू नका. असं कोणीही आपल्या घरी येऊन विचारत नाही. आणि सतर्क राहा म्हणजे सेफ्टी मेजर्सचा उपयोग करा म्हणजे जसे की आपल्याकडे जर कोणी आले आणि तो व्यक्ती अनोळखी असेल किंवा ओळखीचा जरी असेल तर त्याची आपल्याशी वागताना बोलताना काय रिॲक्शन आहे किंवा तो कसा वागतो आहे हे ओळखायला शिका. आणि आपल्यावर तो हल्ला करू शकतो का किंवा आपल्याला काही त्रास देऊ शकतो का किंवा छेडखानी करू शकतो का याचा विचार डोक्यात असू द्या आणि आपल्याला त्याच्यापासून बचाव कसा करता येईल याबद्दल सतर्क राहा. व एक 8 मार्च म्हणूनच महिला दिवस वर्षातून एकदा साजरा करण्यापेक्षा असं जर आपण सतर्क राहिलो तर वर्षभर महिला दिन साजरा होऊ शकतो असे मला वाटते.
नमस्कार, मी हेमांगी राजेंद्र चौधरी, माजी नगराध्यक्ष, खानदेश ऑनलाईन न्यूज पोर्टल 24x7च्या सर्व रसिक प्रेक्षकांना, वाचकांना, महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जागतिक महिला दिन हा 8 मार्च या दिवशी आपण साजरा करतो. तसं पाहिलं तर महिला दिन हा सर्व दिवस महिलांचाच दिवस असतो, पण आपण जागतिक महिला दिन हा 8 तारखेला साजरा करतो. तर सर्व महिलांना, माझ्या विश्वातील सर्व महिलांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा आणि सक्षम राहा. महिलांनी सक्षम राहिलं पाहिजे, त्यांचं सबलीकरण झालं पाहिजे आणि त्यांनी सतर्कसुद्धा राहिलं पाहिजे, ही आजच्या या काळाची गरज आहे. तर या ठिकाणी मी सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
नमस्कार, मी सिमरन रेखा राजेश वानखेडे, सावदा. खानदेश माझ्या वतीने व Khandesh Darpan 24x7 च्या वतीने मी तुम्हा सगळ्या महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. सर्व विश्वातील महिलांना शुभेच्छा देते व परिसरातील महिलांनाही माझ्या खूप खूप शुभेच्छा. बघायला गेलं तर महिला दिन हा रोजच असतो, पण 8 मार्च रोजी आपण जागतिक महिला दिन म्हणून हा त्या ठिकाणी साजरा करतो. या निमित्ताने मी माझ्या सर्व महिलांना एकच संदेश देईल, जागृत रहा, सतर्क रहा आणि स्वतःची सुरक्षा ही आपण स्वतःच केली पाहिजे. एवढाच मी तुम्हाला सगळ्यांना संदेश देईन आणि खूप खूप शुभेच्छा देते.
मी सुभद्रा सिद्धार्थ बडगे, माजी नगरसेविका, सावदा.
धन्यवाद.
मी जागतिक महिला दिनाच्या सगळ्यांना महिलांना हार्दिक शुभेच्छा देते.
वार नाही तलवार आहे, ती समशेराची धार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही, तर ती धगधगता अंगारा आहे, तर ती धगधगता अंगारा आहे. नमस्कार, मी नंदाताई मिलिंद लोखंडे, माजी नगराध्यक्षा तथा नगरसेविका, सावदा. सावदावासियाच्या वतीने मी 8 मार्च महिला जागतिक दिनानिमित्त Khandesh Darpan 24x7च्या वतीने सर्व महिलांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते व महिला सुरक्षित राहा, जागरूक राहा ही विनंती करते.
नमस्कार, मी सावदा येथील स्वामी हॉस्पिटलची संचालिका. मी Khandesh Darpan 24x7 या न्यूज चॅनलतर्फे महिला दिनाच्या निमित्त सर्व विश्वातील सर्व स्त्रियांना हार्दिक शुभेच्छा. महिला दिनाचा मुख्य उद्देश असा आहे की समाजामध्ये महिलांना जागरूकता निर्माण करणे किंवा त्यांना प्रदान करून देणे, पसरवणे, योगदान त्यांचं ओळखणे हा उद्देश आहे. म्हणून मी महिलांना एकच सांगू इच्छिते की जागृत राहा, सशक्त राहा, सुरक्षित राहा. धन्यवाद.
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan 24x7. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.